Washim आणि हिंगोलीतले शेतकरी आता नवी मुंबईत धडकलेत. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांनी अर्धनग्न मोर्चा काढलाय. शेतकऱ्यांचा मोर्चा नवी मुंबईमध्ये अडवण्यात आला. मंत्रालयाकडे जाण्यावर आता शेतकरी ठाम आहेत. शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफीची मागणी केली. हिंगोलीतले शेतकऱ्यांचा अर्धनग्न मोर्चा नवी मुंबईत धडकलाय. हा मोर्चा नवी मुंबईतच अडवण्यात आला. दरम्यान मोर्चेकरी शेतकरी मंत्रालयाकडे जाण्यावर ठाम आहेत. सरसकट कर्जमाफी, पीक विम्यासह कापसाला अनुदान देण्याच्या मागणीसाठी शेतकरी हिंगोलीवरून नवी मुंबईत पोहोचले.
शेतकरी कधी अतिवृष्टीने तर कधी त्या ठिकाणी दुष्काळाने पिचला गेला आणि या Hingoli जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जे पीक कर्ज घेतलं होतं ते पीक कर्जाचा एवढा मोठा बोजा शेतकऱ्यांच्या डोक्यावर आज आलेला आहे की तो त्याच्या सातबाऱ्याला, तो त्याच्या घरादाराला, तो त्याच्या मुलाबाळाला सहन होईनासा झाला. सरकार इथून मदतीच्या घोषणा करते, लाखो करोडो रुपयाच्या घोषणा होतात, शेतकऱ्याच्या पदरामध्ये दमडी परत नाही. या सरकारने हे जे नाटकं चालवलेले आहेत हे बंद करावे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारने बंद करावं व निवडणुकीपूर्वी जी घोषणा केली होती की शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज आम्ही त्या ठिकाणी माफ करू, ते सरसकट कर्ज या सरकारने माफ करावं. आम्ही असे तसे नागडे झालो नाहीत, सरकारने आम्हाला नागडे केलेले आहे, सरकारने आम्हाला रस्त्यावर आणलेले आहे. आम्ही बराच वेळ या ठिकाणी आलो, आंदोलन केले, सरकारने दखल घेतली नाही. पण आता यावेळेस आंदोलन या सरकारने आम्हाला जे उघडे केले, आम्ही माघारी जाणार नाही.
Zee 24.